नमस्कार, एबी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. देशभरासह महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी जोरात सुरू आहे. गेल्या सहा महिन्यापासून त्या ठिकाणी मराठा आरक्षणाचा प्रश्न हा महाराष्ट्रामध्ये सातत्यानं त्या ठिकाणी धग धरून होता. मराठा आरक्षणावरती मनोज जरांगे पाटील यांनी त्या ठिकाणी भूमिका घेतलेली होती. त्याला महाराष्ट्रातून लाखोंच्या संख्येनं मराठा समाजानंही तितकंच पाठबळ दिलेलं होतं. लोकसभेच्या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये हा मराठा आरक्षणाचा प्रश्न नेमका कुठं आहे, आरक्षणाचं नेमकं काय होणार आणि या निवडणुकीच्या अनुषंगानं नेमकी मराठा समाजाची भूमिका काय राहणार, या अनुषंगानं मी सध्या सोलापूर लोकसभा मतदारसंघातील मोहोळ विधानसभा मतदारसंघ जो आहे तेथील सकल मराठा समाजाचे चळवळीतील कार्यकर्ते जे ॲडव्होकेट श्रीरंग लाळे आहेत आणि त्यांचे सहकारी आहेत यांच्यासोबत या अनुषंगानं मी चर्चा करणार आहे. तुमचं खरं तर या चर्चेमध्ये स्वागत आहे. लोकसभेची निवडणूक सुरू झाली, त्याच्या अगोदर मराठा आरक्षण त्या ठिकाणी तापलेलं होतं आणि आत्ता मराठा समाजाची नेमकी भूमिका काय असणार आहे या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आणि आरक्षणाच्या संदर्भात?
एकतर अंतरवली सराटीमध्ये वारकरी संप्रदायाच्या भजन कीर्तन करत असणाऱ्या आमच्या मायमावल्यांवर या भाजप, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना एकनाथ शिंदेसाहेब गट यांनी बेछूट आणि अमानुष अशा प्रकारचा लाठीहल्ला केला आणि गोळीबार केला. खरं तर स्वतंत्र भारतामध्ये महात्मा गांधींच्या संविधानिक आणि सत्याग्रहाच्या मार्गानं आपली मागणी मांडणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही सगळी मंडळी भजन कीर्तन करत वारकरी संप्रदायाचं गुणगान करत त्या ठिकाणी बसलेली होती आणि अशा लोकांवर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखालील पोलीस प्रशासनानं बेछूट लाठी हल्ला केला, गोळीबार केला. त्या जखमा मराठा समाज आजपर्यंत विसरलेला नाही. त्या जखमा आमच्या बांधवांच्या, आमच्या भगिनींच्या आजपर्यंत भरूनही आलेल्या नाहीत. त्याच्यामुळं मराठा समाजानं ही निवडणूक हातात घेतली आहे आणि ती निवडणूक हातात घेऊन ज्यांनी लाठी हल्ला केला, ज्यांनी गोळीबार केला आणि लाठी हल्ला आणि गोळीबार करून ज्यांनी पुन्हा आमच्याच आंदोलनाची एस आय टी चौकशी बसवली, शांततेमध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन करत असणाऱ्या तमाम मराठा तरुणांवर हजारोंच्या संख्येनं आणि शेकडोंच्या संख्येनं गुन्हे दाखल केले आणि त्यांच्या शैक्षणिक आयुष्याचं नुकसान केलं, शैक्षणिक आयुष्य त्यांनी बर्बाद केलं. त्या या तीन पक्षांच्या अनुषंगानं मराठा समाज करेक्ट कार्यक्रम त्या ठिकाणी लक्षात ठेवून करणार आहे.
ही आत्ताची भूमिका झाली. तुम्ही कायद्याचे अभ्यासक आहे, पण गेल्या चाळीस वर्षात असाही त्या ठिकाणी सातत्याने चर्चा होते, आरोप होतोय की आत्ता जी विरोधात मंडळी आहे त्यांचं सरकार होतं, मग त्यांनी आरक्षण का त्यावेळेस दिलं नाही आणि आत्ता आरक्षण कसं मिळणार? मग
मला असं म्हणायचं आहे की त्या मागच्या लोकांनी आरक्षण दिलं नव्हतं म्हणूनच आम्ही योग्य व्यक्ती म्हणून ह्यांना निवडून दिलं होतं. पण आता परिस्थिती अशी झाली की निदान जे पूर्वी होते त्यांनी लाठी हल्ले आणि गोळीबार तरी केला नव्हता, पण ह्यांनी आरक्षण तर दिलंच नाही, वरून जे पन्नास टक्क्याच्या वरचं फसवं दहा टक्के दिलं जे आम्हाला मान्य नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं त्यांच्या समोर गुलालाची शपथ घेऊन वाशीमध्ये आम्हाला सगळे सोयऱ्याच्या अधिसूचनेचा मसुदा दिला आणि आम्ही सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत त्याच्यावरच्या हरकती मागवतो आणि आम्ही त्या अधिसूचनेचं शासन निर्णयात रूपांतर करतो आणि त्याची अंमलबजावणी करतो म्हणून शिवाजी महाराजांच्या साक्षीनं गुलालाची शपथ घेऊन तुम्ही शब्द दिला आणि तो शब्द तुम्ही डावलला आणि तमाम महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची तुम्ही फसवणूक केली. त्यामुळं तुमची आता ओळख फसवणूक सरकार म्हणून झालेली आहे. आणि म्हणून जरी मागच्यांनी आरक्षण दिलेलं नव्हतं तरी निदान त्यांनी काठ्या आणि गोळ्या तरी चालवल्या नव्हत्या, अशा प्रकारची भावना मराठा समाजामध्ये आणि त्याच्यामुळं हा रोष आता मराठा समाज योग्य ठिकाणी योग्य वेळी करेक्ट कार्यक्रम करून मतदानाचा हक्क बजावून करणार आहे.
तुमचे सहकारी आणखी आहेत, तुम्हाला विचारा काय सांगचाल, नेमकी समाजाची भूमिका काय असणार आहे? तुम्ही यांच्या भूमिकेसोबत आहात, नेमकी काय भूमिका असणार आहे?
सहमत आहेत आम्ही. आता वकील साहेब सांगतात त्या हिशोबानेच आम्ही चालणार.
बरं, नेमकी भूमिका काय असणार आहे समाजामध्ये?
भूमिका म्हणलं तर आता कसं आहे, मनोजदादा सांगतील त्या हिशोबानेच करेक्ट कार्यक्रम करणार आम्ही.
मनोज दादा सांगतील तसे करेक्ट. काय सांग चाललोय, मोहोळ सातत्यानं या मराठा आरक्षणाचा जिल्ह्याचं केंद्र राहिलेलं आहे. मोहोळमधून त्या ठिकाणी अनेक या आरक्षणाच्या संदर्भातील त्या ठिकाणी निर्णय झालेले आहेत. आत्ताची भूमिका समाजाची काय आहे,
आम्ही आजपर्यंत बऱ्यापैकी आम्ही पहिल्या सरकारनं आरक्षण दिलं नसल्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीशी होतो. पण आता ह्या सरकारनं जेवढा नालायकपणा केला आहे तेवढा पहिल्या सरकारनं नालायकपणा केलेला नाही. ह्या नालायक सरकारला ह्यांना आता धडा शिकवल्याशिवाय मराठा समाज गप बसणार नाही. आणि जे आमचे वकील साहेब वगैरे आहेत जो निर्णय घेतील त्या निर्णयावर आम्ही ठाम राहून आम्ही पुढचं काम करतो.
काय तुमची भूमिका काय असणार आहे?
वकील साहेबाच्या ह्याच्यासाठी आम्ही सहमती आहे त्यांची.
मला आणखी एक सांगायचं, आत्ता लोकसभेची निवडणूक सुरू आहे आणि आत्ताचे लोकसभेचे उमेदवार जे आहेत तुमच्या मोहोळचे किंवा सोलापूरचे, त्यांनी असं म्हटलंय की मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बरोबर आम्ही आहे, तोपर्यंत जोपर्यंत समाजाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत डोक्यावरती फेटा घालणार नाही आणि समाजाच्या बरोबर आम्ही सातत्यानं त्या ठिकाणी राहणार आहे.
सध्याला जे राम सातपुते साहेब लोकसभेचे उमेदवार आहेत ते कोणत्या पक्षाचे आहेत? तर भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे गट शिवसेना आणि अजित पवार गट राष्ट्रवादी, ह्या तीन पक्षांचा एकत्रित उमेदवार म्हणून राम सातपुते यांची उमेदवारी आहे. राज्यात सत्ता कोणाची आहे? ह्या भाजप आणि ह्या तीन एकत्रित पक्षांची. केंद्रात सत्ता कोणाची आहे? भाजपची, एन डी एची. मग मला काय म्हणायचं आहे की आम्ही मराठा आरक्षणाबरोबर आहोत हे राम सातपुतेंनी आता म्हणण्यापेक्षा इथं लोकसभेची उमेदवारी जाहीर होण्याच्या आधी ते माळशिरस लोकसभा विधानसभेचे उमेदवार होते आणि सध्याचे विद्यमान आमदार आहेत. त्यांनी आजपर्यंत मराठा आरक्षणासाठी विधा विधानसभेमध्ये जे आमची मागणी होती की पन्नास टक्क्याच्या आतून ओबीसीमधून सगळ्या सोयऱ्यांच्या अनुषंगानं आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, किती वेळा त्यांनी प्रश्न त्या ठिकाणी विचारला. दुसरी गोष्ट, तुम्ही किती वेळा ह्या आमच्या मराठा आरक्षणाचा पाठपुरावा केला. राम सातपुते हे फक्त आणि फक्त आम्ही मराठा समाजाच्या सोबत आहोत आणि मराठा समाजाला टिकणारं आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची मागणी आहे, एवढंच वाक्य बोलतात, त्याच्यापेक्षा जास्ती काही बोलत नाहीत. अहो पण मराठा समाजाची मागणी ही पन्नास टक्क्याच्या आतून ओबीसी मधून आहे. जे त्यांचे कुणबी दाखले निघतायत आता लाखोंच्या संख्येमध्ये त्यांचे कुणबीचे पुरावे मिळाले, त्या कुणबीच्या पुराव्याच्या अनुषंगानं मराठा समाज हा ओबीसी मध्ये पन्नास टक्क्याच्या आतमध्ये जातोय. परंतु ह्या सरकारनं जाणीवपूर्वक मराठा समाजाचा अपमान करायचा, मराठा समाजाची फसवणूक करायची आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर त्यांच्या गुलालाची शपथ घेऊन जो शब्द दिला तो शब्द फिरवायचा आणि मराठा समाजाला किंमत द्यायची नाही ह्या उद्देशानं हे सगळं केलं. परंतु मराठा समाज ह्या वेळेस आजपर्यंत संख्येची भीती तर होतीच, पण ह्या वेळेस न भूतो न भविष्यती मराठा समाज एक निर्णय घेणार आहे आणि मराठा समाज ह्यावेळेस मतांची भीती दाखवणार आहे आणि जोपर्यंत मतांची भीती ह्यांना बसणार नाही तोपर्यंत आमच्या मागण्या मागण्या मान्य होणार नाहीत ह्याची आम्हाला खात्री झाली आहे. आता मतांची भीती ज्यावेळेस ह्यांना बसेल त्यावेळेस ह्यांना खऱ्या अर्थानं कळेल की मराठा आरक्षणाचा प्रश्न किती ज्वलंत आहे. राहिला दुसरा मुद्दा, त्यांनी फेटा बांधण्याचा न बांधण्याचा. माझं म्हणणं असं आहे की तुम्ही फेटा बांधून ह्या मराठा समाजानं हत्तीवरनं तुमची मिरवणूक काढली असती साखर वाटत वाटप करत, जर तुम्ही प्रामाणिकपणे पन्नास टक्क्याच्या आतून ओबीसी मधून मराठा आरक्षणाच्या प्रश्नाला हात घातला असता तर.
आता ज्यावेळेस आचारसंहिता लागली, ज्यावेळेस निवडणुका लागल्या, त्यावेळेस तुम्ही मराठा समाजासोबत आहे, जोपर्यंत आरक्षणाचा प्रश्न मिटत नाही तोपर्यंत मी फेटा घालणार नाही असं म्हणता. पण त्यावेळेस तुम्ही ज्यांच्या नेतृत्वाखाली, म्हणजे ज्या देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली तुम्ही काम करताय, ते देवेंद्र फडणवीस साहेब, ते अजित पवार साहेब आणि ते एकनाथ शिंदे साहेब स्वतः म्हणतायत आम्ही दहा टक्क्याचं पन्नास टक्क्याच्या वरचं दहा टक्क्याचं आरक्षण देऊन आम्ही मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न मिटवलाय. मग नेमकं खरं ते एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री बोलतात का तुम्ही पुन्हा मराठा समाजाच्या डोळ्यात धुळफेक करण्यासाठी मराठा आरक्षणाचा प्रश्न मिटल्याशिवाय फेटा घालणार नाही म्हणताय? ही फसवणूक बंद करा. जनता तुम्हाला ओळखून आहे. ही निवडणूक जनतेनं हातात घेतली आणि त्यातल्या त्यात मराठा समाजानं हातात घेतली आहे, त्यामुळं तुम्हाला त्याचं उत्तर नक्की मिळणार आहे ह्याची आम्हाला नक्की खात्री आहे.
शेवटाकडे येत असताना जे मागच्या तीन चार महिन्यापूर्वी निवडणुकीच्या अगोदर त्या ठिकाणी मराठा आरक्षणाचा जो प्रश्न होता त्याची धग गावागावामध्ये होती. निवडणुका जाहीर झाल्यानंतर ती धग कुठेतरी कमी झाली का? लोकांमध्ये असणारा जी एकी होती किंवा लोकांमध्ये असणारा जो उद्रेक होता त्याला कुठेतरी वेगळी दिशा डायव्हर्ट झाली आहे का? आणि ती धग आता कायम दिसते का? आता वातावरण बघितलं तर ते शांत असल्यासारखं दिसतंय.
निवडणुकीच्या आधीची जी धग होती त्याच्यापेक्षाही जास्त धग आत्ता आहे. पण आदर्श आचारसंहिता असल्यामुळं मराठा समाज हा शांततेच्या आणि संविधानिक मार्गानंच ह्या सगळ्यांना उत्तर देण्याच्या प्रयत्नात आहे. एक लक्षात घ्या, मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा आंदोलन केलं, हे महात्मा गांधींच्या सत्याग्रहाच्या उपोषणाच्या मार्गानंच केलं. मराठा समाज हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घालून दिलेल्या संविधानाच्या अखत्यारीत त्यांच्या मर्यादांचं उल्लंघन न करता आंदोलन करणारा समाज आहे, शांतताप्रिय समाज आहे. आजपर्यंत मराठा समाजानं कधीही मर्यादांचं उल्लंघन केलेलं नाही. मोठा भाऊ म्हणून सगळ्या समाजांना सोबत घेऊन आजपर्यंत मराठा समाजानं त्या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यामुळं आदर्श आचारसंहिता असल्यामुळं ती धग तुम्हाला दिसत नसली तरी ती सगळी धग महाराष्ट्रातल्या प्रत्येक टप्प्याच्या प्रत्येक लोकसभेच्या मतदानाच्या दिवशीच्या मतपेटीत त्या मशीनमध्ये ती धग त्या ठिकाणी साठली जाते आणि ती धग तुम्हाला लोकसभेच्या निवडणुकीच्या दिवशी किती मोठी धग होती ही धग दिसणार आहे. फक्त तुम्ही डोळे उघडून बसा आणि मराठा समाजाची केलेली फसवणूक, मराठा समाजातल्या मायमावल्यांवर केलेला तुम्ही लाठी हल्ला, मराठा समाजाच्या मायमावल्यांवर तुम्ही केलेला बेछूट गोळीबार आणि मराठा समाजाच्या शिक्षण घेणाऱ्या तरुणांवर विनाकारण शेकडोंच्या आणि हजारोंच्या संख्येनं दाखल केलेले गुन्हे ह्यातली एकही गोष्ट मराठा समाज विसरलेला नाही. आणि हे जे उत्तर आणि हे जी धग तुम्हाला त्या मतपेटीत दिसेल. आणि ज्या दिवशी तुम्ही मतपेट्या उघडणार आहोत, ती मशीन ज्यावेळेस तुम्हाला आकडे दाखवणार आहे निवडणुकीच्या निकालाच्या दिवशी, त्या दिवशी तुम्हाला रीतसर संविधानिक मार्गाने उत्तर मिळेल ह्याची आम्हाला खात्री आहे.
तर या पद्धतीनं मराठा आरक्षणाचा जो प्रश्न आहे ती धग अजूनही कायम आहे आणि मनोज जरांगे पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे मराठा समाजाची जी भूमिका आहे ती निर्णायक असणार आहे आणि ती मताच्या पेटीतून ती निर्णायक भूमिका काय आहे ते लोकसभेच्या निकालामधून दिसून येईल असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर एकूणच मराठा आरक्षण आणि मराठा आरक्षणावरून लोकसभा निवडणुकीच्या संदर्भानं मोहोळमधील जे मराठा समाजासाठी किंवा मराठा आरक्षणासाठी सक्रिय कार्यकर्ते जे आहेत त्यांच्याशी आपण त्या ठिकाणी संवाद साधेल. बघूया नेमकं मराठा आरक्षणाचा प्रश्न नेमका कधी सुटतो आहे का मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरती फक्त राजकारणच होत राहणार आहे. एबी मराठीसाठी मोहोळहून.